छान आहेत, तीन आहेत पिल्लं. हा पलतोय हो, हा बघ, याला बाहेर जायचं आहे. हे दोघं चांगले मस्त बसले ते बघ. याला बाहेर जायचं आहे. ये ये, काय काय पाहिजे तुला? मटण पाहिजे? <laughs> आता दूध पियाला ना तू? मग मग आता मटण नाही खायचं. तू तू छोटा आहे ना. हे बघ, हे बघ, हे बघ कसे खेळतात हे बघ. ओ बघ मस्त दोन दोन. वा, हा बस बस बस. हे बघ कसे मस्त बसतात. हे बघ कसे झोपलेत बघ आता दूध पिऊन. हे बघ, तू पण झोप झोप. आ याला बाहेरच जायचं आहे. किती झालं?